ॲडव्होकेट माननीय शिव झुरळे साहेब यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. सर्व मित्रपरिवार व जिल्हा व सत्र न्यायालय बार असोसिएशन आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच Satyavijay News संपादक मलय्या स्वामी व स्वामी परिवार यांच्याकडून ॲडव्होकेट माननीय शिव झुरळे साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा व हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.